नमस्कार, Parve Tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गव्हाच्या पिठापासून मस्त खास असे कुरकुरीत नमक पारे बनवणार आहे. तर त्यासाठी असं हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपली जी रोजची डाळीची वाटी आहे ना, त्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे आणि रवा घेतलेला आहे. साहित्य खूप कमी आहे, झटपट रेसिपीला सुरुवात करू. तर हे नमक पारे तुम्ही मैद्याचे पण बनवू शकता, पण मी मैद्याचा वापर केलेला नाही, मी गव्हाच्या पिठापासूनच बनवणार आहे. तर 1 वाटी पिठासाठी मी चमचा असा रवा घेणार आहे. तर एका वाटीला 2 म्हणजे 2 वाट्यांचे 4 असे चमचे रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, ओवा थोडासा हातावर चोळून असं टाकणार आहे. आता हे मीठ, ओवा आणि रवा टाकलेला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता तेल टाकणार आहे. आता तेल पण चांगलं पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन बरोबर टाकायचं. तर पूर्ण असं हे गव्हाच्या पिठाला तेल असं मिक्स करून घेणार आहे. तर हलक्या हाताने अशी मूठ बसवायची, पिठाची सहज मूठ बसते म्हणजे टाकलेलं मोहन परफेक्ट आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची घट्टसर अशी कणिक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे खूप जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशी कणिक करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये रवा टाकलेला असल्यामुळे आता याला 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनटं झालेले आहेत. तर पीठ छान असं मुरलेलं आहे. आता याला परत एकदा असं चोळून घेणार आहे. तर आता ह्या पिठाचा असा थोडासा असा गोळा घेणार आहे. याला गोल छान असं करून घ्यायचं. आणि इकडे पोळीपाट घेतलेला आहे. पोळीपाटाला पण थोडासा असा तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला ही पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असं पातळ पोळी लाटून घ्यायची आहे याची. तर मस्त अशी पातळ पोळी अशी लाटून घेतलेली आहे.
तर हे माझ्याकडे असा हे डिझाईनचा चमचा आहे, तुम्ही चाकूने पण कट करू शकता. थोडंसं मुलांना छान दिसण्यासाठी मी ही डिझाईननं कट करणार आहे. आता याचे पातळ पातळ असे काप करून घेणार आहे. असे काप करून घेतलेले आहेत. आता थोडंसं असं क्रॉसमध्ये कापणार आहे. तर असे हे कापून घेतलेले आहेत. आता हे उलथन्याने मी असं हे प्लेटमध्ये, जरी आता सध्या चिटकलेले असले तरी पण तेलामध्ये टाकलं ना पूर्ण हे मोकळे होतात. तर असं हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता या पद्धतीनेच मी राहिलेले सुद्धा काप करून घेणार आहे. तर 2 पोळ्याचे असे मी हे कट करून घेतलेले आहेत नमक पारे. ह्या साईडला तेल पण ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तेल गरम झाले की नाही चेक करून, तर तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हे नमक पारे टाकणार आहे. खाली जरी चिटकलेले असले ना तर तेलात टाकल्यावर पूर्ण असे मोकळे झालेले आहेत. तर मस्त गोल्डन गुलाबी होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. 3-4 मिनिट लागलेले आहेत मीडियम गॅसवर तळण्यासाठी. मस्त गुलाबी रंग आलेला आहे. तर आता मी खाली प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्त कुरकुरीत असे नमक पारे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी राहिलेले पण तळून घेणार आहे. तर असे पूर्ण नमक पारे माझे तळणं झालेले आहेत. तर 2 वाटी पिठापासून बघू शकता किती भरपूर सारे नमक पारे झालेले आहेत. तर खूप छान तोंडात टाकताच म्हणजे विरघळणारे असे हे नमक पारे तयार झालेले आहेत. खूप छान असे झालेले आहेत. तर आता हे थोडेसे मी आहे ना थोडेसे तिखट मीठ लावणार आहे याला. तुम्ही कधी केलं का नाही माहिती नाही, पण माझ्या मुलांना फार आवडतात असे. ते नमक पाऱ्यांना मी थोडंसं लाल तिखट, हळद आणि आमचूर पावडर घेतलेलं आहे, काळं नमक घेतलेलं आहे, हे मिक्स केलेलं आहे. एक थोडंसं चटपटा असा स्वाद येण्यासाठी नमक पाऱ्यांना. आणि गरम गरम तळले की याला असं लावून घेणार आहे. असं हाताने पूर्ण मिक्स करून घेणार आहे आणि असं पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर मस्त असं हे नमकीन नमक पारे तयार झालेले आहेत. तुम्ही जर घरच्या घरी असे गव्हाच्या पिठापासून जर मुलांना बनवून दिले ना तर मुलं बाहेरचे चिप्स खाणं विसरून जातील. तर खूप छान हे लागतात. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा.
तर अशा पद्धतीने हे गव्हाच्या पिठाचे नमक पारे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.